शेतकरी एकरीला कमीत कमी दोन लाख रुपये नफा मिळू शकतो.
मिळू शकतो.
दोन लाख रुपये होते आम्हाला तुरीला.
एक एकरला दोन लाख रुपये
दोन लाख रुपये रुपये राहतो, कधी शंभर राहतो, कधी पंचेचाळीस रुपये राहतो, कधी पंचवीस तीस रुपयाने शेवट शेवटला जातो आमच्याकडे भाव तुरीचा.
हा हा chatrpati sambhajinagar जिल्ह्यातील जो फुलंब्री तालुका आहे, हा फुलंब्री तालुका जो पाहिला आपण तर मक्का आणि कपासी या या पिकांसाठी हा प्रसिद्ध आहे. मात्र आपण जर पाहिलं तर आता सध्या या जो फुलंब्रीतील तालुक्यातील शेतकरी जो आहे हा आता ह्या जर आपण या ठिकाणी तुरीच्या शेंगांकडे वळायला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर सिल्लोड असेल त्या भागात मोठ्या प्रमाणामध्ये तूर जी आहे या ठिकाणी विक्रीसाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या वेगळ्या जागी ज्या आहे ह्या तूर या ठिकाणी या ठिकाणी ठेवण्यात आले. काही व्यापारी आपल्या सोबत आहेत या ठिकाणी, कृष्णा वाघ म्हणून. भाऊ, काय सांगाल, हे मोठ्या प्रमाणामध्ये जागोजागी जागोजागी त्या तूर या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. जसं माझ्या माहितीप्रमाणे फुलंब्री तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मक्का आणि कपाशी हे पीक आतापर्यंत घेतलं जात होतं, मात्र आता शेतकरी इकडे वळाले आहेत. याच्यात याचा याचा नेमका फायदा काय, हा का वळाला इकडे?
याचा अर्थ असा आहे की याला जास्त दर भेटतो. आता हे सुरुवातीला गेलेले चौदा हजार रुपये क्विंटल गेलेले, आता याला भाव आहे पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल चालू आहे. कापसामध्ये आपण जास्त नफा मिळत नाही, याच्यामध्ये नफा मिळतो तुरीमध्ये. तर मग लोकांनी शेतकऱ्यांनी ही तूर पिकवावं शेतामध्ये.
म्हणजे मोठ्या प्रमाणात तुरीचं पीक म्हणजे किती टक्केवारी जर आपण जर काढलं या ठिकाणी तर किती टक्केवारी कसं किती जणांनी तुरीचं उत्पादन घेतलेलं असेल?
कमीत कमी नव्वद टक्के घेतलेलं आहे चौक्यामध्ये, fulambri तालुक्यामध्ये
नव्वद टक्के पीक घेतलं पूर्ण.
नव्वद टक्के पीक घेतलेलं आहे.
बरं का, ह्या याच्यामध्ये हे किती वर्षापासून अशा पद्धतीने शेतकरी या ठिकाणी या ठिकाणी पीक घेत आहे?
आता कमीत कमी सा आठ ते दहा वर्ष झालेले आहे.
आठ ते दहा वर्ष.
दहा वर्ष
बरं, आता आता ह्या मोठ्या प्रमाणात शेंगा ज्या आहे या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आता ह्या नेमकं शेंगा या मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर चालल्या की इतर ठिकाणी चालल्यात?
या चालेल नागपूरला, सुरतला झालेलं आहे. नागपूर, सुरत
त्या त्या ठिकाणी त्यांनी मागणी जास्त आहे का?
ते मागणी जास्त आहे.
काय कारण बरं तिकडे मागणी असं?
ते खायलाच, खाण्यासाठी वापरतात.
म्हणजे आपली इकडे शेती अशी उजबाव म्हणजे जे बनलात म्हणून का, का त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी उत्पन्न जास्त नाही म्हणून?
तिथं उत्पन्न कमी आहे त्या भागामध्ये, आपल्या भागात जास्त उत्पन्न आहे. आणि हे चालते फक्त खायला. तिथं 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 मार्केट जास्त असतं. आपण जर पन्नास भरली तिथं साठ नाही का, तिथं साठ पासष्ट रुपये.
बरं, दिवसातून तुम्ही आता जर पाहिलं तर ह्या दिवसामधून तुम्ही अशा किती ज्या या गोण्या पिशव्या ज्या भरलेल्या आहेत त्या किती विकता तुम्ही?
आम्ही साला तीन ते चार गाड्या, म्हणजे म्हणजे कमीत कमी तीनशे चारशे बॅग दररोज.
तीन ते चार गाड्या दररोज, तीन चार, म्हणजे तुम्ही वैयक्तिक का? तर मग जर आपण जर इतर असे जर काढलाय का आकडा जर इतर व्यापाऱ्यांचा तर किती जाऊ शकतात?
कमीत कमी सतरा सतरा हजार गोणी.
सतरा हजार गोणी. गाड्या किती म्हणताय?
कमीत कमी त्याला गाड्या पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न गाड्या या ठिकाणी गुजरात किंवा विदर्भ, नागपूर.
नागपूर नागपूर, वर्धा, गडचिरोली, सुरत.
हा, या इकडे पाठवतात.
हो.
बरं, आता इथून अ, याची याची प्रोसिजर जी आहे, तुमच्याकडून शेत शेतकऱ्याकडून तुमच्याकडे हा माल आला, इथून याची विल्हेवाट म्हणजे या- अशा पद्धतीने पुढे पुढे कसं का जातो तो?
इथून ते व्यापारी येतात. आता आम्ही समजा पन्नास भरलेले, आम्हाला याच्यात दोन रुपये तीन रुपये कमिशन असतं. काही अंग आम- स्वतःच्या गाड्या आमच्या अंगावर पडलेलं आहे, तर आम्ही देतो समजा पन्नास भरला तर साठ रुपये निघतो, कधी पासष्ट निघतो, कधी नफा कधी तोटा, असं विषय.
अ, दादा, तुमचं काय नाव म्हटलं?
प्रमोद बामदास वाघ.
अ, प्रमोद भाऊ, मला सांगा की आता हे हा जो मोठ्या प्रमाणात म्हणजे आता इकडचा युवा शेतकरी जो आहे हा मोठ्या प्रमाणात म्हणजे याच व्यवसायाकडे वळला असं म्हणता येईल?
तूर स- सगळे लोक तूरच लावतात आमच्याकडे जादा करून.
जाता करून.
हो.
तुरीचे झाडही खूप मोठे मोठे असतात.
झाडं राहते पाच सहा फूट, सहा फूट झाडं.
पाच सहा फूट. बरं, म्हणजे, अ, तुरीचा माल जो एकदा अ, म्हणजे ही, अ, शेत शे- म्हणजे जास्त कपाशीमध्ये उत्पन्न नाही का? कारण की हा जो तालुका जो आहे फुलंब्री तालुका, हा मक्का आणि कपाशी म्हणून या- ह्या ओळखला जायचा.
कपाशी लयतच नाही जादा करून, नुसतं तूरच जादा धरली लोकांना आमच्याकडे.
तूर जास्त प्रमाणावर म्हणजे जास्त उत्पन्न याच्यामध्ये
तूर जादा धरलेली, तुरीमध्ये जादा कमाई सर.
म्हणजे किती? अ, दादाने सांगितलं की नव्वद टक्के शेतकरी ह्या तुरीवर.
एक एकरला दोन लाख रुपये होते आम्हाला तुरीला,
एक एकरला दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. हो.
बरं, याचा याचा हा
मक्का एवढी निघत नाही सर. मक्का काय चाळीस हजार रुपयाची, तीस हजार रुपयाची मक्का निघते एकरला.
बरं, आणि अ, य- याला काय काय म्हणजे याच्या मागं कसं याचं संगोपन कसं करावं लागतं ला- लावण्यात मोठ्या वयापर्यंत?
मोठ्या परत औषध आहे, फवारण्या आहे, चालूच राहते थोडंफार.
त्याचा खर्च त्याचा खर्च आणि सरकी असेल किंवा मग मक्का असेल या पूर्ण
याचा याचा खर्च काहीच नाही सर. नुसतं बी घ्यायचं, तीनशे रुपये किलो बी भेटतं हे.
हा.
तीनशे रुपये किलो बी लावलं का एकदा दोनदा खत टाकलं, औषध मारलं का याचा खर्च खूप कमी आहे.
नफा जास्त आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये नफा जादा आहे सर.
आणि अं, कपाशीमध्ये आणि मक्कामध्ये पण ते मस्त ना मोठ्या प्रमाणात अं, उत्पन्न होतं म्हणून.
मोठ्या प्रमाणात म्हणजे मक्का झिरो टक्केच पैसे, मक्काची काहीच कमाई नाही सर.
हा.
मक्का जर भिजली तर ते ब- ब- व्यापारी हजार बाराशे रुपयाच्या वर मागत नाही सर. हे हे मोलाचा भाव आहे सर.
बरं, या आता आता सध्या जर आपण
कधी पन्नास रुपये राहतो, कधी शंभर राहतो, कधी पंचेचाळीस रुपये राहतो, कधी पंचवीस तीस रुपयाने शेवट शेवटला जातो आमच्याकडे भाव तुरीचा.
हा, हा. बरं. बरं, हा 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 मोसम जो आहे सध्याला हा किती दिवस मोसम चालतो हा?
यो दोन महिने धंदा चालतो सर, दोन दोन अडीच महिने.
दोन.
हो.
बरं, ए- सा- साधारणतः एक अ, हा दिवाळीला.
दिवाळीला थोडा चालू होतो सर आमचा. हो सर, दिवाळीला चालू झाले का दोन महिने असे चालूच राहते सर.
बरं बरं मग मग साधारणतः अ, म्हणजे समजा अ, एक व्यापारी असेल किंवा एक शेतकरी समजा याच्यातून साधारणतः अ, या अ, एका दोन ते तीन महिन्यात किती उत्पन्न घेऊ शकतो तो?
तीन महिन्यात तुरीचं उत्पन्न,
तुरीचं उत्पन्न
तुरीचं म्हणजे एकर एकरला दो दोन एक दोन अडीच लाख रुपये होतीस नफा.
बरं, कृष्णभाऊ, मला सांगा की अ, तुम्ही सांगितलं की याच्यामधनं एक व्यापारी समजा आता अ, श- शेतकरी आणि व्यापारी आता याच्यामध्ये किती उत- उत्पन्न करू शकतो समजा या तीन महिन्यात तो
एक शेतकरी एकरीला कमीत कमी दोन लाख रुपये नफा मिळू शकतो.
मिळू शकतो?
कापसाला दर बरोबर राहत नाही, सात हजार रुपये का- कापसाला आहे. हे सुरुवातीला गेलेला आहे चौदा हजार रुपये गेलेला आहे.
हां.
मक्का गेली सुरुवातीला हजार बाराशे रुपये, हा पुरतो, हा पाच हजार रुपये क्विंटल आहे.
हां, हां.
जर हा बेभाव विकला तर तूर पुरते.
हां.
असं, ए- ए- याचं असं मोजलं त्याच्या म्हणजे पटकन अं, जे होतं जास्त पण भरतं असं बी काही का?
एका गोणीचं वजन सरा कमीत कमी चाळीस किलोचं असंच भरतं, चाळीस, पस्तीस, छत्तीस. तर एक बाई समजा एका दिवसामध्ये शंभर किलो ही तोडते. पण कापूस येतायचं म्हणल्यावर कापूस फक्त होईल लयत लय तीस किलो, चाळीस किलो दिवसभरामध्ये. हे कमीत कमी एक बाई तोडते दुपारपर्यंत एक क्विंटल ते दीड क्विंटल पर डे.
अ, निश्चित आपण जर पाहिलं तर हे अ, वि- युवा व्यापारी आणि युवा शेतकरी आपल्या सोबत होते आणि याच्यामधून जर पाहिलं आपण तर ही हीच अ, ही प- हे नवीन अ, गेल्या याच्यामधून पाहिलं तर हा फुलंब्री तालुका जो होता, हा फुलंब्री तालुका मोठ्या प्रमाणामध्ये मक्का आणि कपाशी हा अ, म्हणून ओळखला जायचा. मात्र आता हा युवा शेतकरी जो आहे आणि युवा व्यापारी जो आहे आता या अ, अ, तुरीच्या पिकाकडे वळण्याचा पाहिलं आहे, कारण की अ, कमी मेहनत आणि जास्त उत्पन्न याच्या माध्यमातून आता पाहायला मिळत आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, chatrpati sambhajinagar, fulambri.